साताऱ्यात ड्रग्ज कारखान्याचा पर्दाफाश. साताऱ्यातून एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर येते. जावळी तालुक्यातील सावरी गावात मुंबई क्राईम ब्रँचने मोठी कारवाई करत एमडी ड्रग्जचा तब्बल पंधरा कोटी रुपयांचा साठा जप्त केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. साताऱ्यातील जावळी तालुक्यातल्या सावरी गावात मुंबई क्राईम ब्रँचने अत्यंत गोपनीयतेने छापा टाकत एमडी म्हणजेच मेफेड्रोन ड्रग्ज आणि त्याच्या निर्मितीसाठी लागणारा सुमारे दहा किलो कच्चा माल जप्त केला आहे. या ड्रग्जची बाजारातील किंमत पंधरा कोटी रुपयांहून अधिक असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी तीन बांगलादेशी कामगारांसह चौघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे सावरी गावातील एका जनावरांच्या शेडमध्येच ड्रग्जची निर्मिती सुरू होती. मुंबईत झालेल्या एका कारवाईत दोन संशयित अटकेत आल्यानंतर त्यांच्या चौकशीतून साताऱ्यातील या ड्रग्ज रॅकेटचा धागा उघड झाला. त्यानंतर शनिवारी सकाळी मुंबई क्राईम ब्रँचने सावरी गावात छापा टाकला. दिवसभर घटनास्थळी झाडाझडती आणि पंचनामा सुरू होता. या कारवाईनंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. साताऱ्यात एमडी ड्रग्ज तयार होत असल्याचं समोर आल्यानंतर विरोधकांनी सरकारवर गंभीर सवाल उपस्थित केले आहेत. महाराष्ट्राला उडता महाराष्ट्र का म्हणू नये, असा सवाल विचारला जात आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक्स पोस्टद्वारे सरकारवर प्रश्नांची सरबत्ती केली आहे. सावरी गावात नेमकं काय सुरू आहे? ही जागा उपमुख्यमंत्र्यांच्या नातेवाईकांची आहे का? ड्रग्ज फॅक्टरी, बोगस नोटांचा कारखाना की आणखी काही अवैध धंदे? मुंबई क्राईम ब्रँच आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी तिथे का पोहोचले? सरकार काय झाकण्याचा प्रयत्न करत आहे? या सर्व प्रश्नांवर गृह मंत्रालयाने स्पष्टीकरण द्यावं, अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनीही गृहमंत्री devendra fadnavis यांना थेट सवाल केला आहे. साताऱ्यातील ड्रग्ज कारखान्याला राजकीय अभय होतं का? मुंबई पश्चिम बंगाल कनेक्शन सरकारमधील घटकांपर्यंत जातं का? सातारा पोलीस याबाबत गप्प का होते? म्हशीच्या गोठ्यात ड्रग्ज तयार करण्याचा धंदा नेमका कधीपासून सुरू होता? याची उत्तरे सरकारने द्यावीत, अशी मागणी दानवेंनी केली आहे. दरम्यान या प्रकरणाचा तपास मुंबई क्राईम ब्रँचकडून सुरू असून आणखी मोठी नावे समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. साताऱ्यात उघडकीस आलेला हा ड्रग्ज कारखाना राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने मोठा इशारा मानला जात आहे.